दसऱ्याच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. एक मी छोटीशी गोष्ट सांगणार आहे. हा, तर तुम्ही म्हणाल आज गोष्ट होय, आज गोष्टीपासून स्टार्ट करूया. तुम्हाला माहितीये दसरा म्हणजे काय? हा, तर बाळांनो, दसरा म्हणजे वाईटावरती चांगल्याचा विजय. एका गावामध्ये मनू नावाचा एक मुलगा असतो. म्हणजे हुशार मात्र तुमच्यासारखा खूप असतो हा, पण काही वाईट गुण म्हणजे वाईट म्हणजे पण अवगुण असतात. मग असंच एके दिवशी शिक्षक त्याला समजावून सांगत असतात, बाळा दसरा म्हणजे काय, तर तुझ्यामध्ये जे वाईट गुण आहेत त्याला काय करायचंय, आज दहन करायचंय. म्हणजे आज ना रावणाला दहन करण्याची प्रथा आहे. तर तसंच आपल्यामध्ये ज्या वाईट गोष्टी आहेत, वाईट गुण आहेत, त्याचा आज दहन करण्याची पद्धत पण सुद्धा आजमावूया. बघा, मनू नावाचा एक मुलगा असाच असतो, हुशार तर प्रचंड असतो, पण अभ्यास वेळेवर करत नाही. हा, त्याला अभ्यासला बस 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 असं मोबाईल जास्त बघतो, टीव्ही जास्त बघतो, मित्रांशी बघतो. तर असे अवगुण त्याच्यामध्ये असतात. किंवा आणखीन काय करतो, हा, आपलं जे दप्तर असतंय ते सगळं अस्ताव्यस्त टाकतो. शाळेत आल्या आल्या दप्तर एका बाजूला, क्लास झाल्या की ही वही एका बाजूला, ती वही एका बाजूला, हे पुस्तक एका बाजूला, असं करतो. तर आज काय आपल्याला करायचंय, हा जो आळस आहे की दप्तर इकडं तिकडं टाकणं, आई बाबांनी ते भरणं, हा आपल्यातला जो आळस आहे त्या आळसावरती आज विजय मिळवायचा. आपण जे भांडतो, आई बाबांवर चिडतो, आईला म्हणतो तुला काय कळतंय, आता नाही करणार, नंतर करणार, असं ज्या गोष्टी आपण म्हणतो म्हणजेच आपल्यामध्ये जो भांडण किंवा आपल्यामध्ये जो रागाचा, द्वेषाचा जो एक अवगुण आहे, आज त्याचं दहन करायचंय. बरोबर आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टी आज आपल्याला बाजूला काढायच्या आहेत. मोह जो आहे, जरा मोबाईल बघतो ना बाबा, थोडंसं बघतो, पाचच मिनिट बघतो, पण तुमची पाच मिनिट काय एक तास झाल्याशिवाय संपत नाहीत. तर हा जो मोह आहे, कार्टूनचा जो मोह आहे, त्याचा आज आपल्याला काय करायचंय, दहन करायचंय, त्याला जाळून मारायचंय. आणि आपल्याकडे जे काही चांगल्या गोष्टी आहेत, म्हणजे तुम्ही इतके हुशार आहात, तर त्यातली तुमची हुशारी आज आपल्याला बाहेर काढायची आहे आणि आपल्याला या गोष्टींवर विजय मिळवायचा आहे. आळसावर विजय मिळवायचा आहे, मोहावर विजय मिळवायचा आहे, रागावर विजय मिळवायचा आहे, भांडणावर, म्हणजे या सगळ्यांवर आज आपल्याला विजय मिळवायचा आहे. आपल्या मनातली ताकद बाहेर काढायची आहे. आणि आज काय करायचंय, आज बऱ्याच जिल्ह्यातली मुलं इथं उपस्थित आहेत आपल्या क्लासला, म्हणजे अगदी नाशिक पासनं, परभणी पासून, हिंगोली पासनं मुलं आहेत, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, ऑल पुणे, हा जळगाव, तर ह्या सगळ्या जिल्ह्यामध्ये टॉप करायचं आहे आपल्याला. म्हणजे चौथी असू दे, पाचवी असू दे, सर्वांनी आज असं ठरवायचंय की जी कोणती एक्झाम असेल त्या एक्झाम मध्ये मी टॉपलाच येणार आहे आणि हाच माझा आजचा विजय असणार आहे. म्हणजे आपल्यातल्या वाईट शक्तींचा नाश करायचाय आणि आज आपल्याला विजय मिळवणारच. हे काय करायचंय, मनाशी फुनगाठ बांधायचे.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावा.
देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.